होय छोनू, केला या काय काय तोंडान सांग बाबा, काय काय आणलंय?
ही गाडी ही किटकॅट ही किटकॅट ही बॉल.
हा, कुणी आणवलंय तुला?
पप्पाने आणि ही बाहेर आणले.
हा,
हम्म.
काय काय दाखव सगळ्यांना, दाखव.
ओपन करून दाखव गाडी. ओपनिंग कर त्याची.
आवडलं? हे सोनू, आवडलं का नाही?
हम्म.
गाडीची ओपनिंग कर.
इकडे मी वाढून दाखवतो, चल इकडे ये.
हा, तिकडे.
अरे आम्हाला हिच्याकडे काम देत का?
चिकटपट्टी काढून देऊ तुला? कशाला देऊ तू चिकटपट्टी काढून?
कारण नाही. आई आई.
इकडे कॅच.
अरे
डबे.
पप्पा वायाचं कसे
नाही वाजवत ते,
आणि ते आणलं होतं ना आता.
बंद झालं आता वाजायचं. हा,
तुटलं.
नाही तुटत नाही ते, बंद झालं वाजायचं.
अंदर.
रात्रीचं वाजत नाही.
पाणी आण बाबू त्या ग्लास, त्याच्यात पाण्याचा सिस्टीम आहे. अरे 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 अरे, तोडली, तुटली का?
नाही नाही
थांब, हे कुठे त्याचं?
नाही नाही ती नाही ती नाही ती.
पाणी त्यात, थांब दोन मिनिटं, पाणी टाकायचंय. लय वाहू निघतोय त्याच्यातून दूर.
आता आणलं ना तुमची त्याचं त्या- त्याला ती शेत ना संपली होत्या.
टाक.
कधी आणलं होतं ते?
काल होतं आणलं होतं, चालून चालून संपलीच.
कुठे टाकायचं?
हा, वरतून वरतून. हा, ते उघड.
इथं ना.
हं. नाही तुटली. कशी तुटते ही दाजी ती आहे. कशी तुटते ना अशी मी का काढत होते मग कसं तुटते मी?
मग तू पाडवली कस काय?
पडली मी काढत होते आता.
रिमोट नाही आहे याच्यासोबत.
नाही, माग वडायचं फक्त, लगेच पळती ती. माग वडून सोडायचं.
तिला म्हणून.
अरे बाप्पा, दाखवली का माझी गाडी?
दाखवली.
धडकावली का?
दाखवली का?
धडकावली का?
आणि
अरे,
आणि
मागवड. हा, सोड सोड.
अयो,
सोड सोड. थांब.
थांब पिलू.
चालू.
इकडे मोकळं झालं.
थांब दोन मिनिटं, वरती जरा अशी. हा.
हा,
थांब, आता इथून सोड अशी. सोड.
थोडी मला कवायची जाईल.
हा वाढ बरं वरती जायची.
खुशी आली तुला?
हो.
थांब, तुझ्याकडे गाडी पाठव.
खुशी आली का ग? खुशी
हे धर.
बोल ना.
ए बाबू, आम्हाला तो काहीच नाही दिलं तू, मग जीव नाही लावला काय नाही. आयशो.
Thank you म्हणा, thank you.
Thank you.
कोणाला thank you?
Thank you.
पण कुणी कुणी आणवलंय? कुणाला thank you बोलते?
Thank you.
हा,
पप्पाला.
पप्पांना thank you का?
आणलंय म्हणे.
मग तुला आनंद झाला का?
हं.
मग गळ्यात नाही पडली, मला जीव नाही लावला बाबा तू.
आता पडली ना.
कुठं गळ्यात कुठं पडली तवा? कुठं पडली?
आ!
कुठं पडली गळ्यात बाबा?
आता पडली ना तिथे.
हम्म.
पडली ना.
मग कुठं पप्पी घेतली सगळीकडली? अयो अशो, आवडली? Thank you. इकडे बघ, Shake hand नाही केलं?
Thank you.
Shake hand. बर, हात लावून दे ना तू का ग?
नाही छोटी ना अजून.
तू धरायची नसती, सोडायची.
हा, ती माग घे थोडी, सोडून दे लगेच, माग वडून सोडायची.
सोड. हा, सोड.
लाईटच नाही लागली.
लागते बाबू.
पप्पा
सेल आहेत का?
नाही नाही,
माझी आहे. अरे ठोकली का माझी गाडी?
कुठली गाडी?
ठोकली.
आणि माझी गाडी चालन का आता?
कुणी आणली तुला?
पप्पानी.
मी आणली.
आणि कलर कोणता आहे?
गी नाही. ह्याच्यावाणी.
कोणता कलर आहे देव?
वाले.
हा,
आवडली का मग?
अरे लाईट लाव.
तशी नाही लागत बाबू, हे असे दाबलं ना थोडस मग लागते. सोड. हो, वाव.
धडकते सोडलं ते आपल्या सगळं दावा आहे ना म्हणून सफा ही म्हणून धडकते ती.
हो का?
हा. आणि खायची कधी खायची मग इथे खेळू का मी असं?
हा, नको बाबा. हा खेळ.
अरे लागली.
त्याचा कोणता कलर आहे?
वाले.
कुठे दाबले?
ए बाबू, ए सर्वांना बाय करा, चला पटकन.
आपण लागत नाही लागली. बाय.
नीट सगळं सांग सांग हा बाबू, मी सांगतो अगोदर तिकडे हे करा.
बाय. बाबा, लाईट नाही लागत. एक सरकार कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.